महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेनंतर गेल्या दोन निवडणुकांमध्ये मनसेनं सेना आणि भाजपची मतं आपल्याकडे खेचत जोरदार यश मिळवलं होतं. दोन हजार सातच्या निवडणुकीत मनसेनं शिवसेनेची चार तर भाजपची दोन टक्के मतं खाल्ली, तर दोन हजार बाराच्या निवडणुकीत शिवसेनेची आठ टक्के आणि भाजपची तीन टक्के मतं मनसेने घेतल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे मनसेने घेतलेल्या मतांची टक्केवारी वीस टक्क्यांच्या वर गेली. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत मनसेची स्थिती फारशी चांगली राहिलेली नाही हे तर स्पष्टच आहे. याची चुणूक लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतही दिसली. मनसेची बहुतांश मतं सेना भाजपकडे वळली. अशा परिस्थितीत मनसेची मतं पुन्हा एकदा आपल्याकडे वळवण्यासाठी सेना भाजपनं आपली कंबर कसली आहे. मनसेचं प्राबल्य असलेले मुंबईतले विभाग पुढील प्रमाणे आहेत: मालाड पश्चिम, विक्रोळी, भांडूप पश्चिम, दिंडोशी, वर्सोवा, चांदिवली, माहीम, शिवडी, गोरेगाव, कलिना आणि भायखळा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून सर्वच्या सर्व जागा लढवल्या जाणं सध्या तरी अशक्य वाटतंय. अशा परिस्थितीत मनसेची मतं आपल्याकडे वळवण्यात भाजप आणि सेनेला किती यश येतं यावरच सत्तेची गणितं अवलंबून आहेत. Praful Salunkhe, I B N Lokmat, Mumbai.